नमस्कार मित्रांनो, edu tech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पुढील पाच मिनिटांमध्ये आपण जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. या प्रश्नांचा उपयोग तुम्हाला विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी नक्की होईल. चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. प्रश्न पहिला, गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव काय होते? पर्याय क्रमांक एक महावीर, पर्याय क्रमांक दोन वर्धमान, पर्याय क्रमांक तीन सिद्धार्थ, पर्याय क्रमांक चार गौतम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सिद्धार्थ. गौतम बुद्धांचे लहानपणीचे नाव सिद्धार्थ असे होते. प्रश्न दुसरा, मुलींसाठी महाराष्ट्र राज्याने कोणती योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे? एक भाग्यश्री योजना, दोन राजमाता योजना, तीन लेक लाडकी योजना, चार क्रांती ज्योती सन्मान योजना. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लेक लाडकी योजना. प्रश्न तिसरा, देशात कोठे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या आहेत? एक ओडिसा, दोन पंजाब, तीन गोवा, चार मिझोराम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गोवा. प्रश्न चौथा, कोणत्या देशात समोशावरती बंदी आहे? पर्याय एक भारत, पर्याय दोन नेपाळ, पर्याय तीन श्रीलंका, पर्याय चार सोमालिया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सोमालिया. प्रश्न पाचवा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पर्याय एक लालबहादूर शास्त्री, दोन पंडित जवाहरलाल नेहरू, तीन अटल बिहारी वाजपेयी, चार मोरारजी देसाई. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? पर्याय एक कळसुबाई, पर्याय दोन महाबळेश्वर, पर्याय तीन साल्हेर, पर्याय चार हरिहरेश्वर.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कळसुबाई शिखर. प्रश्न सातवा, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते? पर्याय एक सावित्रीबाई गांधी, पर्याय दोन इंदिरा गांधी, पर्याय तीन कस्तुरबा गांधी, पर्याय चार यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कस्तुरबा गांधी. प्रश्न आठवा, छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? पर्याय एक महाराणी सकवारबाई, दोन महाराणी सईबाई, तीन महाराणी ताराबाई, चार महाराणी सोयराबाई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन महाराणी सईबाई. प्रश्न नववा, जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता आहे? पर्याय एक जपान, पर्याय दोन भारत, पर्याय तीन अमेरिका, पर्याय चार कुवेत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कुवेत. कुवेत हा जगातील सर्वात श्रीमंत देश आहे. प्रश्न दहावा, क्रिकेट खेळामध्ये किती खेळाडू असतात? पर्याय एक पंधरा, पर्याय दोन अकरा, पर्याय तीन बारा, पर्याय चार दहा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अकरा. क्रिकेटमध्ये अकरा खेळाडू असतात. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.